नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 20 सप्टेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे काही प्रश्न घेतलेले आहेत. मी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, थोडाही व्हिडिओ स्किप न करता. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात वन लाइनर स्वरूपामध्ये. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर महत्त्वाचा प्रश्न होता, तर 2027 मध्ये भारतीय कोस्ट गार्डच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त 5वी कोस्ट गार्ड ग्लोबल समिट कोणत्या शहरामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर ती चेन्नई या शहरामध्ये. यानंतर गुलाबी कर म्हणजेच पिंक टॅक्स म्हणजे काय आहे? तर महिलांना समान वस्तू किंवा सेवांसाठी पुरुषांपेक्षा जास्त पैसे द्यावे लागणे म्हणजेच गुलाबी कर होय. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, उझबेकिस्तानमध्ये झालेल्या ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धा 2025 चे विजेतेपद नुकतेच कोणी जिंकले? तर वैशाली रामबाबू यांनी जिंकले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न चौथा आहे आपला, तर कोणत्या देशाने 17 सप्टेंबर हा दिवस शोक दिवस म्हणून पाळण्याची घोषणा केली आहे? तर नेपाळ या देशाने. यानंतर जागतिक बँकेने पूर्व आशिया आणि पॅसिफिकसाठी उपाध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती केली? तर कार्लोस फेलिप जरामिलो यांची. यानंतर पॅसिफिक रिच 2025 म्हणजेच XPR 25 लष्करी सराव कोणत्या देशात सुरू झाला? तर तो सिंगापूर या देशामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या भारतातील सर्वात मोठ्या आणि आधुनिक क्रीडा संकुलाचे उद्घाटन कोठे केले? तर अहमदाबादमध्ये केले आहे. यानंतर सर्वेश कुसरे जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेमध्ये कोणत्या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय ठरला? तर उंच उडी. यानंतर स्पीड स्केटिंग जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्ये आपल्या भारतासाठी पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? तर आनंद कुमार यांनी जिंकले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कालचा आपला 10वा प्रश्न, तर आपल्या भारताचे 15वे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अमित खरे यांची नियुक्ती करण्यात आली. यानंतर पंतप्रधान मोदींनी बिहारमध्ये कोसीमेची आंतरराज्य नदी जोडणी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याची पायाभरणी केली आहे. तर ज्याचा फायदा कोणत्या जिल्ह्यांना होईल? तर अररिया, पूर्णिया आणि किशनगंज आणि कटिहार या जिल्ह्यांना. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आपण पाहून घेऊयात. तर महिला आशिया हॉकी विश्वचषक 2025 उपविजेता देश कोणता ठरला? तर आपला भारत देश हा ठरला आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच कितवा वाढदिवस साजरा केला? तर 75वा. यानंतर महाराष्ट्र जगातील कितव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे? तर 28वी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कालचा आपला 15वा प्रश्न होता आणि शेवटचा प्रश्न, तर ICCच्या ताज्या T20 international रँकिंगमध्ये एकाच फॉर्मॅटमध्ये बॅटर्स, बॉलर्स आणि ऑलराऊंडर्स या तिन्ही कॅटेगरीमध्ये अव्वल स्थान पटकावणारी पहिलीच टीम कोणती आहे? तर आपली इंडिया टीम आहे. लक्षात ठेवा, आपल्या भारताची. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत आणि आजचा आपला पहिला प्रश्न खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये सुवर्णपदक मिळवणारा केशोर्न वॉलकॉट कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, तर त्रिनिदाद आणि टोबॅगो या लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, केशोर्न वॉलकॉट हा त्रिनिदाद आणि टोबॅगो या कॅरेबियन देशाचा प्रख्यात भालाफेकपटू आहे. तर त्याने 2025 वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये ऐतिहासिक कामगिरी करून सुवर्ण पदक नुकतेच जिंकले आहे. तर यापूर्वीही वॉलकॉटने 2012 लंडन ऑलिम्पिकमध्ये भालाफेक स्पर्धेमध्ये फक्त अवघ्या 19 वर्षाचा असताना सुवर्ण पदक जिंकून जगाला थक्क केले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, तर त्याची ही सातत्यपूर्ण कामगिरी त्याला जगातील सर्वोच्च भालाफेकपटूंमध्ये स्थान देते. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे काही मुद्दे देखील पाहून घेऊयात आपण या ठिकाणी. तर त्रिनिदाद आणि टोबॅगो हा कॅरेबियन समुद्रातील एक द्वीप देश आहे, लक्षात ठेवा. आणि राजधानी आहे पोर्ट ऑफ स्पेन आणि चलन आहे त्रिनिदाद आणि टोबॅगो डॉलर. आणि विद्यार्थी मित्रांनो, केशोर्न वॉलकॉट हा या देशाचा सर्वात प्रसिद्ध ॲथलेटिक्स स्टार मानला जातो. यानंतर विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये आपल्या भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा 84.03 मीटर भालाफेक करत कितव्या क्रमांकावर राहिलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, तो राहिलेला आहे 8व्या क्रमांकावर. कितव्या क्रमांकावर? तर 8व्या क्रमांकावर. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात सर्वांनी. तर सर्वांनी लक्ष द्या या माहितीकडे. तर आपल्या भारताचा गोल्डन बॉय म्हणून ओळखला जाणारा नीरज चोप्रा हा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता आणि विश्वविख्यात भालाफेकपटू आहे. तर वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये त्याने 84.03 मीटर भालाफेक केला आहे. परंतु या स्पर्धेमध्ये स्पर्धा अत्यंत कठीण असल्यामुळे तो 8व्या क्रमांकावर राहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जरी त्याने पदक जिंकले नाही तरीही सातत्याने जागतिक दर्जावर आपला ठसा उमटवत राहणे हेच त्याचे वैशिष्ट्य आहे. आणि नीरज चोप्राच्या कामगिरीमुळे आपल्या भारतामध्ये भालाफेक या खेळाला विशेष ओळख देखील मिळालेली दिसून येत आहे. यानंतर आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे उदाहरण पाहून घेऊयात खालीलप्रमाणे. सर्वांनी उदाहरणाला लक्ष द्या. तर 2021 टोकियो ऑलिम्पिकमध्ये नीरजने 87.58 मीटर भालाफेक करून आपल्या भारताला ऐतिहासिक सुवर्णपदक मिळवून दिले होते. तर त्यानंतर तो प्रत्येक स्पर्धेमध्ये आपल्या भारताच्या अपेक्षांचे केंद्रबिंदू देखील ठरलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न तिसरा आहे आपला. तर 2025 मध्ये झालेल्या 62व्या दुलीप ट्रॉफीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, सेंट्रल झोनने. कोणी? तर सेंट्रल झोनने. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दुलीप ट्रॉफी ही आपल्या भारतातील एक प्रतिष्ठित प्रथम श्रेणी क्रिकेट स्पर्धा आहे, जी विविध विभागीय संघांमध्ये खेळवली जात असते. तर 2025 मध्ये झालेल्या 62व्या दुलीप ट्रॉफीचे विजेतेपद सेंट्रल झोनने जिंकले आहे. तर या स्पर्धेमध्ये देशातील नामांकित खेळाडू आपापल्या विभागांचे प्रतिनिधित्व करत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, सेंट्रल झोनने उत्कृष्ट फलंदाजी व गोलंदाजीच्या जोरावर प्रतिस्पर्धी संघांना पराभूत करून ही ऐतिहासिक कामगिरी केली आहे. यानंतर आपण स्टॅटिकचे काही महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊयात. तर दुलीप ट्रॉफीची सुरुवात झाली 1961 ते 62 मध्ये आणि ही ट्रॉफी आपल्या भारतीय क्रिकेटपटू कुमार श्री दुलीप सिंहजी यांच्या नावावर आहे. ठीक आहे. यानंतर संघ विभागावर तर उत्तर, दक्षिण, पश्चिम, पूर्व, मध्य, ईशान्य. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे. तर जसे रणजी ट्रॉफीमध्ये राज्यांचे संघ खेळतात, तसेच दुलीप ट्रॉफीमध्ये विभागीय संघ एकमेकांशी विरोधात खेळत असतात. तर 2025 मध्ये सेंट्रल झोनने विजेतेपद पटकावून आपली ताकद दाखवून दिलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न चौथा आहे. तर PD Patil Maharashtra Bhushan पुरस्काराने नुकतेच कोणाला सन्मानित करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, बाबा कल्याणी यांना. कोणाला? तर बाबा कल्याणी यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025 मध्ये उद्योग क्षेत्रातील मोठे योगदान आणि आपल्या महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीसाठी केलेल्या कार्याबद्दल बाबा कल्याणी यांना PD Patil Maharashtra Bhushan पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, बाबा कल्याणी हे भारत फोर्ज या जगप्रसिद्ध अभियांत्रिकी व उत्पादन क्षेत्रातील कंपनीचे चेअरमन आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर त्यांनी देशामध्ये मेक इन इंडिया संकल्पना बळकट केली आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान आपल्या भारतामध्ये आणून रोजगार निर्मिती व निर्यातीमध्ये मोठी भर टाकलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या महाराष्ट्रातील पुणे शहर औद्योगिक नकाशावर जागतिक स्तरावर पोहोचविण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. तर स्टॅटिकचे काही महत्त्वाचे मुद्दे देखील आपण या ठिकाणी पाहूयात. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्य सरकारतर्फे दिला जाणारा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे आणि बाबा कल्याणी यांना पद्मभूषण 2005 मध्ये पुरस्कारानेही गौरविण्यात आलेले आहे. तर याविषयी महत्त्वाचे उदाहरण देखील आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊयात. तर भारत फोर्ज कंपनीमध्ये तयार होणारे ऑटोमोबाईल्स व डिफेन्स क्षेत्रातील घटक जगभर निर्यात केले जात असतात. त्यामुळे बाबा कल्याणी यांचे योगदान महाराष्ट्र आणि आपल्या भारताच्या औद्योगिक विकासामध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. यानंतर पुढील प्रश्न पाचवा आहे आपला. तर चर्चेतील त्रिभाषा निश्चिंत समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, ते आहेत डॉक्टर नरेंद्र जाधव. कोण आहेत ते? तर डॉक्टर नरेंद्र जाधव. ठीक आहे, सर्वांनी हा प्रश्न लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपल्या भारतामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये भाषेचा वापर कसा असावा यावर नेहमीच चर्चा होत आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, केंद्र सरकारने त्रिभाषा सूत्र म्हणजेच थ्री लँग्वेज फॉर्म्युला प्रभावीपणे राबविण्यासाठी व त्यातील सुधारणांसाठी त्रिभाषा निश्चित समिती स्थापन केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या समितीचे सध्याचे अध्यक्ष राज्यसभा खासदार व शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव हे आहेत. तर ते नामांकित अर्थतज्ञ असून नियोजन आयोगाचे सदस्य, RBIचे माजी प्रमुख अर्थतज्ञ तसेच समाज कल्याणातही सक्रिय आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्रिभाषा सूत्रानुसार म्हणजेच मातृभाषा किंवा प्रादेशिक भाषा, हिंदी भाषा आणि यानंतर इंग्रजी किंवा अन्य आधुनिक भारतीय भाषा अशा तीन भाषांचा समावेश शालेय अभ्यासक्रमामध्ये असतो. तर या धोरणानुसार सुधारणा करून भाषिक एकात्मता, राष्ट्रीय एकता व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये चालना देणे हे या समितीचे मुख्य उद्दिष्ट आहे. यानंतर आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे उदाहरण पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला मराठी आपली मातृभाषा, हिंदी आणि इंग्रजी शिकवली जाते. तर दक्षिण भारतामध्ये मात्र मातृभाषा जसे की तामिळ आणि तेलुगू आणि हिंदी किंवा इंग्रजी अशा प्रकारे त्रिभाषा सूत्र लागू होते. तर या संतुलनासाठीच समितीचे काम खूप महत्त्वाचे ठरते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सहावा प्रश्न आहे आपला. तर 2025 मध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीमध्ये आपल्या भारतातील किती नैसर्गिक स्थळांचा समावेश केला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, एकूण 7. किती? तर एकूण 7 नैसर्गिक स्थळांचा समावेश केला आहे. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर विद्यार्थी मित्रांनो, युनेस्को म्हणजे काय तर लॉंग फॉर्म आहे United Nations Educational Scientific and Cultural Organization. ठीक आहे, लक्षात ठेवा सर्वांनी. तर ही जगभरातील सांस्कृतिक व नैसर्गिक वारसा स्थळांचे संरक्षण व संवर्धन करणारी एक संस्था आहे. तर एखादे स्थळ जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळण्यापूर्वी ते तात्पुरत्या यादीमध्ये समाविष्ट केले जात असतात. तर 2025 मध्ये आपल्या भारतातील 7 नैसर्गिक स्थळांचा समावेश या तात्पुरत्या यादीमध्ये करण्यात आला आणि ही स्थळे पर्यावरणीय, जैवविविधता, भौगोलिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहेत, कारण आपला भारत आधीच जगातील सर्वाधिक वारसा स्थळे असलेल्या देशांपैकी एक आहे आणि या नव्या समावेशामुळे आपल्या भारताच्या वारसा संवर्धनाला आंतरराष्ट्रीय स्तरावर नवी ओळख देखील मिळालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे उदाहरण पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये आधीच काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, सुंदरबन, नंदादेवी, पश्चिम घाट, मानस अभयारण्य यांसारखी नैसर्गिक वारसा स्थळे युनेस्कोच्या यादीमध्ये आहेत. तर यानंतर आता नव्याने एकूण 7 स्थळांचा तात्पुरत्या यादीमध्ये समावेश होणे म्हणजे भविष्यामध्ये त्यांना जागतिक मान्यता मिळण्याची शक्यता वाढलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, ICC महिला एकदिवसीय फलंदाजी क्रमवारीमध्ये कोण पहिल्या क्रमांकावर आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए स्मृती मानधना. कोण तर स्मृती मानधना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, 2025च्या ICC महिला विश्वचषकापूर्वी टीम इंडियाची उपकर्णधार स्मृती मानधनाने पुन्हा एकदा ICC महिला एकदिवसीय फलंदाजी क्रमवारीमध्ये नंबर 1 चे स्थान मिळवले आहे. ठीक आहे, कोणते स्थान तर प्रथम क्रमांक. तर यानंतर पुढील प्रश्न आपला आठवा असणार आहे. तर राष्ट्रीय कृषी परिषद रब्बी मोहीम 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, ती दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती. कोठे तर दिल्लीमध्ये. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, 2 दिवसीय राष्ट्रीय कृषी परिषद रब्बी मोहीम 2025 नवी दिल्ली येथे सुरू झाले आहे. तर यावर्षी परिषदेची थीम एक राष्ट्र एक शेती एक संघ अशी ठेवण्यात आली आहे. तर कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री कोण आहेत सध्याचे? तर शिवराज सिंग चौहान. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे खूप. यानंतर पुढील प्रश्न 9वा आहे आपला. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये देशांच्या पहिल्या पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश या. कोणत्या तर मध्य प्रदेश या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातील भैनसोला गावामध्ये देशातील पहिल्या पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी केलेली आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घेण्यासारखे आहे की PM मित्र पार्कचा सर्वात मोठा फायदा राज्यातील कापूस उत्पादकांना होणार आहे. तर PM मित्र योजना म्हणजे काय, तर PM Mega Integrated Textile Region and Apparel Park. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पंतप्रधान मित्र योजना ही आपल्या भारताच्या वस्त्रोद्योगाला जागतिक स्तरावर बळकटी देण्यासाठी सुरू करण्यात आलेली एक उपक्रम आहे, ज्याचा मुख्य उद्देश आहे कातकाम, विणकाम, प्रक्रिया आणि वस्त्र उत्पादनासह संपूर्ण वस्त्रोद्योग मूल्य साखळी एकाच ठिकाणी एकत्रित करणे असा. तर या योजनेअंतर्गत देशभरामध्ये 7 mega integrated textile region and apparel Mitra park उभारले जात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 1 नंबरला आहे तामिळनाडू विरुद्धनगरमध्ये, तेलंगणा वारंगलमध्ये, गुजरात नवसारी आणि कर्नाटक कलबुर्गी, मध्य प्रदेश धार, उत्तर प्रदेश लखनौ आणि यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये अमरावती आणि मध्य प्रदेश विषयी नंतर आपण शॉर्टमध्ये स्टॅटिकची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर राजधानी आहे मध्य प्रदेशची भोपाळ, सध्याचे मुख्यमंत्री मोहन यादव, सध्याचे राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल. लोकसभेच्या एकूण जागा 19 आहेत आणि राज्यसभेच्या एकूण 11 जागा आहेत, लक्षात ठेवा. यानंतर 10वा आणि शेवटचा प्रश्न पाहूयात आपण. तर अलीकडेच सरकारने लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी कोणती अट बंधनकारक केलेली आहे? तर याची योग्य उत्तर ऑप्शन बी eKYC ही. कोणती तर eKYC ही, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर लाडकी बहीण ही योजना आपल्या महाराष्ट्रातील गरजू महिलांसाठी आर्थिक सहाय्य देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. तर मात्र तपासामध्ये असे आढळलेले आहे की या योजनेचा लाभ शासकीय महिला कर्मचारी पुरुष 2.5 लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या कुटुंबियांना तसेच एका घरातील 2 पेक्षा अधिक महिलांना मिळत आहे. तर त्यामुळे खऱ्या अर्थाने गरीब आणि गरजू महिलांपर्यंत मदत पोहोचावी यासाठी राज्य सरकारने आता या योजनेतील महिलांसाठी eKYC म्हणजेच इलेक्ट्रॉनिक नो your customer करणे बंधनकारक केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर 2 महिन्यांच्या आत लाभार्थी महिलांनी eKYC पूर्ण केली नाही तर त्या महिलांना या योजनेचा लाभ अपात्र ठरणार आहे. तर याविषयी आपण महत्त्वाचे उदाहरण देखील पाहून घेऊयात. जर एखाद्या गरजू महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावयाचा असेल तर तिला आधार कार्ड, मोबाईल नंबर व बँक खाते लिंक करून eKYC करावी लागणार आहे. तर हे न केल्यास तिच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि खूप सोपा देखील प्रश्न आहे. सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्न पाहूयात. तर आपल्या भारताचे 15वे उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचे सचिव म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर खूप सोपा प्रश्न आहे.
तर विद्यार्थ्यांनो, कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर सांगा आणि तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला देखील अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.